अहमदनगरमधील श्री क्षेत्र डोंगरगण या ठिकाणी परमपूज्य गुरुवर्य जंगले महाराज शास्त्री यांच्या अमृत महोत्सवानिमित्त अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलंय. श्री क्षेत्र डोंगरगण येथे परमपूज्य गुरुवर्य जंगले महाराज शास्त्री यांच्या अमृत महोत्सवानिमित्त अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं. याचा शुभारंभ संपन्न झाला. या सप्ताहाच्या पहिल्या दिवशी श्री क्षेत्र डोंगरगण या ठिकाणी हरिभक्त परायण निवृत्ती महाराज इंदोरीकर आणि हरिभक्त परायण भागवत महाराज जंगले यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. तर यावेळी वीस हजार नागरिकांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं. अन्नदानासाठी वडगाव गुप्ता येथील अन्नदात्यांचं योगदान लाभलं. तर यावेळी बाळासाहेब खत्री, देसाई महाराज, राधाकिसन भूतकर, भानुदास आढाव, भाऊसाहेब खेत्री आदी मान्यवर उपस्थित होते. आध्यात्मिकतेसह शेतकऱ्यांसाठी या अमृत महोत्सवानिमित्त शेतीसाठी आधुनिक तंत्रज्ञानाचे कृषी प्रदर्शनाचे देखील यावेळी आयोजन करण्यात आलं. या कृषी प्रदर्शनाचं उद्घाटन माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांच्या हस्ते करण्यात आलं. याप्रसंगी जिल्हा कृषी अधिकारी सुधाकर बोराळे, हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख, उपविभागीय कृषी अधिकारी पोपटराव नवले, तालुका कृषी अधिकारी सिद्धार्थ क्षीरसागर, मंडल कृषी अधिकारी वाळकी नारायण कारंडे आदी उपस्थित होते.
हरिभक्त परायण शास्त्री महाराज यांच्या अमृत महोत्सवाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं जो आज आपण कृषी प्रदर्शनाचं आयोजन जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी केलं होतं आणि कृषी प्रदर्शनाच्या आयोजनासाठी कृषी अधिकारी यांनी अतिशय त्या ठिकाणी परिश्रम घेतले, कष्ट घेऊन उत्तम प्रकारचं कृषी प्रदर्शनाचं आयोजन करण्याचं काम केलंय. म्हणून कृषी अधिकाऱ्याला आपल्या सगळ्याच्या वतीने मनापासून धन्यवाद निश्चितपणे त्या ठिकाणी देतो. आणि आज पहिल्याच दिवशी हरिभक्तपरायण जंगले महाराज शास्त्रीचं त्या ठिकाणी अमृत महोत्सवाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने हरिभक्तपरायण इंदुरकर महाराजाचं आज आपण कीर्तन पाहिलं आणि मोठ्या प्रमाणामध्ये आज आपण पाहतो का पहिल्याच दिवशी समाज उपस्थिती पाहायला मिळण्याचं खरं वास्तविक पाहता पाहायला मिळते. त्यांचं केलेलं कार्य, काम, त्याग आणि त्यागांच्यातून एक चांगल्या प्रकारचे त्या ठिकाणी मला असं वाटतं शिष्य मोठ्या प्रमाणामध्ये घडवले आणि त्याचंच आज आपल्याला फलित खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी पाहायला मिळण्याचं काम होतंय. राज्याचे उपमुख्यमंत्री devendra फडणवीस साहेब कदाचित पंधरा तारखेला मला आपल्याला येतील आणि बाबांना सुद्धा त्या निमित्ताने शुभेच्छा देतील अशी अपेक्षा आहे.
श्री क्षेत्र डोंगरगण येथे पूज्य गुरुवर्य हरिभक्तपरायण जंगले महाराज शास्त्रीजी यांच्या अमृत महोत्सवी अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्ताने आज शुभारंभ होत आहे आणि आजची पहिलीच सेवा हरिकीर्तनाची हरिभक्तपरायण इंदोरीकर महाराजांची आहे आणि त्यानिमित्ताने <clears throat> आज महाशिवरात्रीच्या पर्वकाळात या ठिकाणी सर्वसाधारणपणे वीस हजार लोकांच्या महाप्रसादाची व्यवस्था केलेली आहे. त्याचबरोबर सकाळी आठ वाजल्यापासून तर रात्री अकरा बारा वाजेपर्यंत अखंड हे महाप्रसादाचं वाटप चालू असणार आहे आणि पुढील आठही दिवस अखंड अन्नदान आणि उत्कृष्ट प्रवक्ते, कथा प्रवक्ते या ठिकाणी आहेत. नामसंकीर्तनाचं, त्याचबरोबर हरिकीर्तन, प्रवचन, हे ज्ञाने भगवद्गीता पारायण हे सर्व कार्यक्रमांचं अत्यंत उत्कृष्ट असं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. या ठिकाणी जी भोजनाची व्यवस्था केलेली आहे त्यामध्ये संपूर्ण नगर जिल्ह्यातील वेग वेगवेगळ्या गावांची यामध्ये सहभाग घेतलेला आहे, गावांचा सहभाग आहे आणि ज्या गावातून ज्या दिवशीची पंगत आहे त्या गावातील साधारणतः शंभर ते दीडशे स्वयंसेवक या ठिकाणी प्रसादाचं वाटप करण्यासाठी ते ते नियोजन करणार आहेत. त्याचबरोबर एकावेळी भोजन मंडपामध्ये अडीच हजार लोकांची भोजनाची व्यवस्था केलेली आहे, प्रसादाची व्यवस्था केलेली आहे आणि या सर्व भाविकांना भोजन करण्यासाठी टेबल खुर्चीची व्यवस्था केलेली आहे. अशा प्रकारे अत्यंत उत्कृष्ट नियोजन या ठिकाणी केलेले आहे.
प्रतिनिधी अनिकेत गवळी,
त्याचप्रमाणे पिण्याच्या पाण्यासाठी ahmednagar नगरपालिकेतून पाण्याची व्यवस्था झालेली आहे.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahmednagar.